जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आणखीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज 11 सप्टेंबर आहे आणि आज बुधवार आहे. तर चालू करूया. आपण काल हाफ डे केला होता आणि हाफ डे 5 ते 6 तास काम केलं, त्याच्यात पण आपण ₹1000 केले, पण आपण ब्लॉग बनवलेला नाही आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता चालू करूया आपला ब्लॉग. तर सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि ola उबेर दोन्हींना लॉग इन करू आणि चांगलं चांगलं अर्निंग करण्याचा प्रयत्न करू. तर दिवसभरात बघूया किती बिझनेस होतोय आज. तर आता आपण आहोत मोशी RTOला. इथं ट्रिप मारत मारत आलो मित्रांनो आपण. आतापर्यंत 4 ट्रिप मारल्यात आणि लॉग इन करून आपल्याला झालेलं आहे 1 तास 20 मिनटं. तर एका तासात आपण 4 ट्रिप मारल्यात आणि जवळजवळ 250 281 रुपये आपण अर्निंग केलेलं आहे. कसं आहे मित्रांनो, उबरला बरेच जण म्हणता ना तुम्ही की बाबा परवडत नाही, असं नाही, रेट कमी देत आहे. तुम्ही 4 किलोमीटरपर्यंतच्या ट्रिपा उचला, 20 ट्रिप मारा दिवसभरात, इन्सेंटिव्ह ₹300 घ्या. मग तुम्हाला विचार करा, तुम्ही सगळं ॲव्हरेज काढा, तुम्हाला का नाही परवडत ते पण विचार करा. जर तुम्ही मोठ्या ट्रिप्स मारत असाल, असं बघत असाल बाबा अरे 100 रुपयाचे, 120 रुपयाचे, मग त्या त्या ट्रिपा बिलकुल परवडत नाही, त्याच्यामध्ये रेट कमीच भेटतो. तसंच जर तुम्ही 3 किलोमीटर आणि 4 किलोमीटरची ट्रिप मारली तर मला सांगा जवळजवळ 60 ते 70 रुपये तुम्हाला भेटतील 4 ट्रिपला. तर ओलापेक्षा कमीच रेट आहे, पण ओला तुम्हाला इन्सेंटिव्ह देणार नाही 20 ट्रिप मारल्यावर, आणि त्या ओलाच्या 20 ट्रिप पण पूर्ण होणार, म्हणजे ते पडणारच नाहीत तेवढ्या 20 ट्रिप, कारण ट्रिपच नाहीत ओलाच्या एवढे जास्त. लयत लय तुम्हाला चांगले व्यवस्थित मारले तर 10 ट्रिपापर्यंत ओलाच्या ट्रिपा पडतील, बाकी नाही पडणार. उबरच्या तशा भरपूर ट्रिपा आहेत तुम्हाला, म्हणजे उबरमध्ये कमवणारा पाहिजे, ज्याला कमवायला, जो कमवायला आलाय ना तो कमवतो बरोबर, आणि म्हणजे त्याला भरपूर धंदा आहे, जे कमवणाऱ्याला भरपूर धंदा आहे उबेरमध्ये. फक्त तुम्ही डोकं लावून बिझनेस केला पाहिजे, चालवलं पाहिजे rickshaw. असं नाही की अरे 100 रुपयाची, 150 रुपयाची, 200 रुपयाची ट्रिप तेच उचलाय आणि तीच कंप्लीट करा, मग असे 2 आणि 3 ट्रिप झाल्यावर तुम्हाला धंदा होणारच नाही आणि तुम्ही लॉसमध्येच असणार. तशा छोट्या छोट्या ट्रिप उचला, 20 इन्सेंटिव्ह घ्या ₹300, झाला मग धंदा. असं समजा की गॅस भरायचे पैसे, म्हणजे गॅसचे पैसे आपल्याला उबरच देतोय, असं विषय मित्रांनो. आतापर्यंत 4 ट्रिपा मारल्यात आपण. आता इथं आपण थांबलोय, आता इथून बघू ट्रिप 10 एक 15 मिनटं थांबू. ट्रिप नाही पडली की डायरेक्ट गोटो टाकायचा आपल्या इकडचा, मग त्याला लागणारच, नाहीतर मग हिंजवडी वगैरे फेज 2 फेज 3 गोटो टाकला, आदली मधली कुठली ना कुठली ट्रिप पडतेच उबरमध्ये.
मित्रांनो, एक तास होत आलाय आपण इथं अडकलेलो आहे. म्हणजे 9:41, 9:45ला आपण जवळजवळ एक ट्रिप सोडली होती इथं, जी आपण मोशी RTOच्या साईडने आणली होती आणि पिंपरी मेट्रो स्टेशनला सोडली होती. आता तिथून आपण गोटू टाकलं होतं, मोशीवरूनच गोटू टाकलं होतं, तर गोटूला ती ट्रिप पडली. पण आता मी मोशी RTOला इथून आलेलो आहे, तर एक तास झाला आहे जवळजवळ, एकही ट्रिप वाजलेली नाही आहे मला. तर आता वाट बघतो, एक तास झाला. बऱ्याच दिवसांनी असं झालं की एक तासभर मला ट्रिप पडलेली नाही आहे. तर डाऊन आहे बिझनेस आज, म्हणजे गणपती जेव्हापासून स्टार्ट झालं ना तेव्हापासून जे डाऊन आहे ना, आता काय माहिती, मला आज असं वाटतं मला पूर्ण दिवसभर काम करावं लागणार आहे, घरी जावं नाही, कारण आता झोप तरी येते माझी, रात्री झोप झाली नाही, 4 आणि 5 तास झोपलेलो आहे फक्त. पण असं वाटतं की आज पूर्ण दिवस काम करावं लागेल, नाही तर मग आपलं टार्गेट जे आहे ते पूर्ण होणार नाही. बघूया काय होतंय ते आणि ट्रिप कधी येते तुम्हाला कळेलच. मित्रांनो, 12:45 वाजलेला आहे आणि आता आपण चाललोय घरी वैतागून. आज माझा दिवस पूर्ण वेस्ट गेलेला आहे, अर्धा दिवस तरी. 1.5-2 तास आपले वाया गेलेले आहेत, लिटरली वेस्ट गेलेले आहेत. तर आपण किती वाजता, 8 वाजता लॉग इन केलं होतं आणि 8 ते आता 1 वाजेपर्यंत आपण बिझनेस केला आणि त्यातले 2 तास तर असेच वाया गेले, 1.5-2 तास ट्रिपच पडले नाही. म्हणजे डिमांड कमी आहे उबरला आज आणि ओलाच्या ट्रिप वाजल्या पण मोठ्या मोठ्या आणि लगेचच गायब. गायब म्हणजे दुसरे ड्रायव्हर उचलतात ते. तर उबरला मी बघा किती ट्रिप मारल्या आणि एक प्रायव्हेट जरा बरं झालं, कारण इस्कॉन मंदिराचे मला 2-3 ट्रिप आल्या होत्या अशाच प्रायव्हेट, मी त्याच्या सोडल्या होत्या 50-50 अशा 3 झाले. आणि ओलाला एक मारली 60 रुपयाची, म्हणजे 1.5 किलोमीटरला 60 रुपये दिले. मला लाज वाटली अक्षरशः ते पैसे घ्यायला त्या बाबांकडून. 1.5 किलोमीटरला 60 रुपये, कोणता हा रेट आहे मला सांगा ओलाचा. अक्षरशः लाज वाटत होती त्यांच्याकडून पैसे घ्यायला. ते 61 आणि 66 दाखवले, मी त्यांच्याकडून 60च घेतले ते पण. तर ठीक आहे मित्रांनो, आता बघा उबरला किती झाले तुम्हाला दाखवतो. आणि प्रायव्हेट जवळ हां उबरला बहुतेक 550 काहीतरी झाले आहेत. एक ओलाचे 600 म्हणजे 60 रुपयाचे जवळजवळ 600, 650, 700 रुपयापर्यंत तरी झालेला आहे. ठीकठाक बिझनेस झाला आहे. आता बघू संध्याकाळी बाकीच्या ज्या ट्रिप्स बाकी आहेत, 8 ट्रिप झाल्यात ओला उबरच्या आणि 12 ट्रिप आपल्याला संध्याकाळी मारायच्या आहेत. तर संध्याकाळी होईल मला असा अंदाज आहे, कारण आता कसं लोक गणपती बघायला बाहेर पडतात रात्री. तर ठीक आहे, व्हायला तर पाहिजे. बघूया, 4 वाजता येतो आता आणि 4 ते पुढं जोपर्यंत 12 ट्रिप होत नाही तोपर्यंत ट्रिप मारत बसायच्या, बाकी काही करायचं नाही. तर 700 रुपये पण ठीकच आहे. रात्री माझी झोप झालेली नाही, 4 आणि 5 तास, 5 तास झोपलेलो आहे. आता मला झोप येते, आता मी जेवणार आणि झोपणार, 4 वाजता बघू.
आपण दुपारी 4, 4:15ला ऑनलाईन आलो होतो. तर ऑनलाईन आल्यापासून आतापर्यंत आपली चौथी पाचवी ट्रिप आहे. म्हणजे जवळजवळ आपण ₹1000 केलेले आहेत बिझनेस. अजून आपण 3 ते 4 तास, 9, 9:30 आरामपर्यंत आरामात आपण बिझनेस करणार आहोत. असा लोड नाही घ्यायचा, लोड घेतला तर बिझनेस होत नाही मित्रांनो. तर आज स्लो चालला होता बिझनेस आणि संध्याकाळून बॅक टू बॅक ट्रिप पडल्यात आणि आता 6 वाजले. आता वाल्हेकरवाडीत आहोत आपण. इथून बघूया, बिझनेस होण्याची गॅरंटी आहे मला, कारण आता गणपतीचा लोक बाहेर पडायला लागलेत रात्री देखावे वगैरे बघायला. तर ठीक आहे, बघूया काय होतंय ते पुढं. उबरलाच बिझनेस केला, ओलाला ट्रिप पडत नाही आणि पडली तरी अर्ध्या तासानी, एक तासानी आणि ती ट्रिप काय उचलता येत नाही, पटकन गायब होती. लोक कसे एकदम मोबाईलमध्ये घुसलेले आहेत, बस म्हणजे मोबाईलच्या आतमध्ये गेलेली आहेत का बाहेरून दाबतात काय कळत नाही, एवढं पटकन उचलतात. तर ठीक आहे मित्रांनो, बघूया आता उबरमध्येच तर उबरमध्ये.
बुक आहे का?
कुठं जायचं?
आपल्या इथं कॉलेज, PCC college जायचंय.
स्टेशनचं का?
काय म्हणलं?
स्टेशन आकुर्डी. मित्रांनो, आपण टार्गेट पूर्ण केलेलं आहे आपलं. तर जसं की तुम्हाला मी सांगितलंय की सकाळी आपण 12, 1, 12:30 वाजेपर्यंत काहीतरी 8च ट्रिप मारल्या होत्या आणि नंतर आपण घरी गेलो. उबरच्या 8च ट्रिप मारल्या होत्या. तर 4 वाजता 4:15ला आपण पहिली बुकिंग घेतली. आता 8:15 वाजलेले आहेत. आपण कंटिन्यू ट्रिप मारतोय विदाऊट कॅन्सलेशन. तर आपण 20 ट्रिप मारलेले आहेत आज आणि 1500, 1550 रुपये बिझनेस झालेला आहे इन्सेंटिव्ह सहित. 300 रुपये इन्सेंटिव्ह घेतलेला आहे मित्रांनो. म्हणजे आपल्याला उबर आपल्याला गॅसचे पैसे देते. जर तुम्ही 20 ट्रिपा मारत असाल उबरच्या तर तुम्हाला गॅसचे पैसे उबर इन्सेंटिव्हच्या रूपात देतो. आता ओलाच्या 20 ट्रिपा तुम्हाला दिवसभरात पडणारच नाहीत, गॅरंटी देतो मी. कारण ओला आज मी बघा एक ट्रिप मारली 1.5 किलोमीटरची ओलाची 60 रुपये, 61 रुपये आणि 66 रुपये असे दाखवले मला. ते म्हातारे माणसं होती दोघं जण, नवरा बायको. मला लाज वाटली की 1.5 किलोमीटरला मी एवढे पैसे कसे काय घेऊ, पण मी 60 रुपये घेतले आणि 61 पण नाही घेतले, 60च द्या म्हणलं. तर असं आहे मित्रांनो की मला असं एवढं जास्त पैसे घ्यायला आवडत नाही, मला लाज वाटते. आता 1.5 किलोमीटरला 25 रुपये रेट आहे मीटरचा, ओला 61 रुपये घेतोय, कशा कोणत्या ह्याच्यात घेतोय? आणि ते जे लोक पैसे देतात आहे ते आपल्याला बोलणार आहेत, आपल्याविषयी त्यांच्या मनात हे राहणार आहे, ओलाविषयी नाही राहणार आहे, भलेही ओला रेट घेत असेल बरेच. तर ठीक आहे, काय करू शकत नाही आपण त्या बाबतीत. तर ओलाला एक भाडं मारलं 60 रुपयाचं आणि प्रायव्हेट चांगले भाडे आज झाले, 4-5 भाडे मारली प्रायव्हेट जवळजवळ मी. आणि आमच्या इथं रावेतला इस्कॉन मंदिरात राधाअष्टमी होती, तर आज बरेच जण प्रायव्हेट ola उबेर करत होते. प्रायव्हेट आपण 3दा आज इस्कॉनला गेलेलो आहे आणि चांगला बिझनेस झाला आहे. मला असं वाटलं नव्हतं की होईल म्हणून, पण ठीकठाक झालं आहे, बऱ्यापैकी चांगलं झालं आहे. तर मित्रांनो, कसं किती कशा ट्रिप मारल्या मी तुम्हाला दाखवतो. 1522 रुपये, 20 ट्रिप, 46 पॉईंट. आज अशाच बुकिंग मारल्या सगळ्या. 47, 85, 47, 47, 59, 64 आणि 1522 घेतले. आता मी हे पैसे काढलेले इन्सेंटिव्ह ह्याच्यातून काढून घेतलाय मी मगाशी. 199 रुपये येणार आहे. 300 घेतलेला, जे 300 रुपये इन्सेंटिव्ह भेटलेला त्याच्यातून कमिशन जे आहे ते कट झाले. ओलाला एक ट्रिप मारलेली आहे. गुगल पेला आपण पैसे काढून घेऊ आपण. सकाळी मी 200 रुपये काढले होते. ठीक आहे, तर 1522 काहीतरी आहेत आपले हे. ते ओलाची एक ट्रिप 60 आणि हे असे 210 म्हणजे 270 रुपये हे ऑर्डरमध्ये जे प्रायव्हेट बुकिंग आणि ola मिळून झालेले आहेत. तर हे आपण गॅस कितीचा भरलाय तुम्हाला दाखवतो मी. ॲक्च्युली माझ्या लक्षात राहत नाही लवकर. कुठे येत हे? नाही, कशातून भरला होता गॅस? हा, हे बघा दीपक पवार, हे 237 रुपयाचा सीएनजी भरलेला आहे आज आपण. म्हणजे 1500 1550 रुपये आपल्याला राहिले, 1500 पकडा. आणि किती वेळ बिझनेस केला तेही बघा. 8 तास, 8.25 तास आणि ते थोडक्यात 9 तासच पकडा मित्रांनो. तर मित्रांनो, 9 तासात आपण गॅस बीस भरून आपल्याला आज 1500 रुपयाचा प्रॉफिट झालेला आहे. आणि बरेच जण म्हणतात की उबरच्या ट्रिप मारू नका, असं करू नका, तसं करू नका. मित्रांनो, आपण 4 किलोमीटरच्या आतल्या ट्रिपा मारतो. लईत लय इमर्जन्सी असेल, आपल्याला रिटर्न जायचं असेल तर वरच्या मारतो थोडक्यात की. पण 4 किलोमीटरच्या आतमधल्या 60-70 रुपये भेटतात. चार असेही किती 17 दोन्ही 34, 35 35 70, हां असं किती व्हायला पाहिजे ना, एक 4 किलोमीटरला 70. तसंच उबेर काय देते 60 ते 67 रुपये देते. पण मित्रांनो, 5 किलोमीटरच्या वरच्या ट्रिपला मग ते आपल्याला महागात पडतं, कमी पैसे भेटतात आपल्याला त्याच्यातून. तर 4 किलोमीटरच्या तुम्ही ट्रिपा मारा, 20 ट्रिपा मारा, इन्सेंटिव्ह घ्या. ज्यांना ज्यांना इन्सेंटिव्ह आहे तो सोडू नका. जर इन्सेंटिव्ह असून तुम्ही 7 आणि 8 ट्रिपा मारताय उबरला तर तुम्हाला काही परवडणार नाही उबेर. ठीक आहे मित्रांनो, आता आपण मी तुम्हाला मला ज्यांनी ज्यांनी काहीतरी कमेंट केलेले आहेत मी त्यांचे जरा वाचून आणि उत्तर देतो तुम्हाला काय ते.
तर मला काही मित्र माझे म्हणजे आपल्याला यूट्यूबवर कमेंट करतात की कुठं बिझनेस करतो आपण. फक्त PCMCमध्ये बिझनेस करतो आणि लईत लय वेळ आली तर आपण हिंजवडी जातो, बाणेर जातो, पाषाण जातो आणि मग इकडं औंध, औंध पण पुण्यातच येतं, पुणे सिटीमध्ये. बाणेर, पाषाण ते पण इकडं पुणे सिटीमध्येच येतं. लईत लय एवढ्या आतमध्ये घुसतो आपण. बाकी पिंपरी चिंचवडला कुठेही आपण बिझनेस करतो. आपल्याला गरजच नाही मित्रांनो मला म्हणजे पुण्यात बिझनेस करायला जायची, कारण पिंपरी चिंचवड आमचं बिझनेससाठी माझ्यासाठी तर चांगलं आहे, लोकलमध्ये बिझनेस करतो ते. आता तर तुम्हाला माहिती आहे पुणे सिटीमध्ये कसं चालू आहे, म्हणजे गणपतीचे सगळे बऱ्यापैकी रस्ते बंद केलेत, सगळी गर्दी ते आपल्याला नाही सहन होत, ते गर्दीनं सिग्नलमध्ये ह्याच्यात अडका आणि ट्रॅफिकमध्ये अडका, अजिबात नाही. तर एकाने विचारलं की परमिट बंद होणार आहे का? मित्रांनो, परमिट बंद होणार आहे की नाही ते कुणीच सांगू शकत नाही, कारण bajaj कंपनी असू दे, TVS company असू दे, वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत ना त्यांनी प्रोडक्शन चालूच ठेवलेले आहेत, असं बंद केलेलं नाही. आणि कारण ह्यांना सगळ्या आतल्या गोष्टी माहीत असतात. आपला देश खरं तर बिझनेसमॅनच चालवतात. हे झालं bajaj झालं, टाटा झालं, अंबानी झालं, बिर्ला झाले, हे सगळे, कारण यांना सगळं माहीत असतं की म्हणजे परमिट बंद होणार आहे का. आता समजा ह्यांना जर कळालं की परमिट बंद होणार आहे वरफुल, तर लगेच bajaj जे मॅन्युफॅक्चरिंग सगळं बंद करणार. तर हे असं असतं, परमिट बंद होईल का नाही सांगता येत नाही. तर कसं आहे मित्रांनो, बऱ्यापैकी बिझनेस झालेला आहे. आता आपण भेटूया उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.